सगळ्यांना. तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माहीचा पप्पा हो का इथं बसलेला आहे इथं आणि ही आपल्याला एवढं मोठं पार्सल आलेलं आहे, तर ती मी तुम्हाला फोडून दाखवते आणि ती कुणी सा म्हणजे कुणी पाठवलं हे पार्सल ते पण सांगते आणि कुणासाठी आहे ते तुम्हीच बघा. आता मला तर माहीत नाही ह्याच्यामध्ये काय आहे, पण इतकं जड आहे मरणाचं, काय आहे काय माहीत ह्याच्यात. तर मी नक्कीच तुम्हाला पाठीमागच्या कॅ तर बघा हे पार्सल आता फोडायला लागले ते माहीच बाप्पा. मी म्हणलं त्यांना तुम्हीच फोडा, कारण की आता मोबाईल नाही ना माझ्याकडं, म्हणून म्हणलं तुम्हीच फोडा. बापरे, बरंच जड आहे बाबा, काय काय माहिती. जीवनी हवा असा हा त्याग, का लागलास स्वार्थाच्या माग, लावू नका या शिलास हो डाग, जगा आणि जगवा दुसऱ्याला, झाला ठरवून आयुष्यपत. कपडे दिसते मला तरी तसंच वाटतंय, कपडेच आहेत. माहीसाठी पार्सल आलंय, माहीसाठी. तर माहीसाठी पार्सल कुणी पाठवलंय ते तुम्हाला मी फेस टू फेस कॅमेराने दाखवणार आहे.
माहीसाठी स्कूल बॅग दिली,
शाळेची बॅग.
ही स्कूल बॅग आहे माहीसाठी. हा
अगो बाई, किती छान आहे हो ताई,
स्कूल बॅग दिली हा. ही एक झाली. दुसऱ्या ह्याच्यात बघतो काय दिलंय.
सगळं शाळेचंच आहे सामान.
पिशव्यांमध्ये दिलंय. वा, ही माहीसाठी वाह्या दिल्या त्या,
आई शपथ,
वाह्या दिल्या त्या माहीसाठी.
वह्या पण किती छान आहे.
वाह्या पण दिल्या त्या, वाह्या पण छान आहे त्या.
सगळं शाळेचं सामान दिलंय माहीसाठी, किती मस्त आहे.
हा ही माहीसाठी,
पाण्याची बॉटल, डब्बा, आई
माहीसाठी हा ही बाटली, तीस पेन्सिल, कंपास, डब्बा. ठीक आहे.
ते काय काय अहो ते हे दिसतंय रंगाचं, काढा बरं,
ही कलर.
काढा की, खोला की. पॅकिंग तर बघा किती छान केलंय त्याला.
हो, पाण्याची बाटली पण किती छान आहे.
अजून एक आहे ह्याच्यात काय आहे बघतो.
माहिती ठेवतच नसते ही पाण्याची बाटली.
अजून एक पिशवी आहे बरं.
थांबा की थांबा की डबा दाखवू द्या. वाव, डबा पण छान आहे. दोन ताळी डबा आहे मिल्टनचा. आई ग, ही सिस पेन्सिल ही काढा की खालचं. ही रंगपेटीचं ब्रश आहे हे. आणि खरंच खूप सुंदर सामान आहे सगळंच.
हां, हे कलरच आहे
मला त्यांनी सांगितलंय फोन करून सांगा म्हणून.
रंगपेटीचं. हां
खूप सुंदर आहे. माही तर ना इतक्या उड्या हाणत असते ना माहीची पण तुम्हाला दाखवते बघा. वाव, किती सुंदर आहे सामान. आता ह्या वर्षी तर हाय माहीला, माही पुढच्या वर्षी वापरल ही सगळं आता, आणि संपलं तर घेईल ह्यातलं. खूप सुंदर सामान आहे. म्हणजे बरेच दिवस झाले ही यायचं होतं आपल्याला. आणि ही फोडत नाही मी आता, ही नंतरून फोडू आपण. म्हणजे तिला लागतच नाही आता, तर ही लागलं तर घेईल ती. आणि त्यात काय दाखव. अयो, त्यात पण वह्याच आहेत वय.
हां, ह्यात पण वाह्याच दिल्या त्या. तर एक डझन वाह्या दिल्या त्या.
होय, एक डझन वह्या आहेत. तरी पण मी म्हणलं एवढं जड का आहे, त्या म्हणतच होत्या माहीसाठी माहीसाठी.
हां, एक डझन वाह्या दिली या.
एक डझन वह्या दिल्यात माहीसाठी त्यांनी. बरं असं करा आता ही सगळं पिशव्यांमध्ये घालून ठेवा हाय असंच. एक डझन वह्या, स्कूलची बॅग, टिफिन सगळंच. <laughs> आजीबाईनं ना तिची लईच हौस केली. <laughs> मला प्रश्न पडला असेल की एवढं सगळं सामान आणि एवढं सगळं साहित्य कुणी पाठवलंय. तर एवढं सगळं साहित्य सगळं सामान उषाताईंना पाठवलंय. म्हणजेच उषा राठोड त्यांचं यूट्यूब चॅनल होतं, आता नाही, त्यांनी बंद केले बरेच दिवस झालं. आणि त्यासुद्धा शिक्षिका आहेत आणि म्हणजे मुलांना शिकवतात, त्यासुद्धा टीचरच आहेत, शिक्षक आहेत. तर त्यांनी एवढं सगळं सामान माहीसाठी पाठवलंय. तर उषाताई खरंच खूप खूप धन्यवाद तुमचं. माहीसाठी म्हणजे तुम्ही छान विचार करून माहीसाठी गिफ्ट पाठवलंय. आणि हे गिफ्ट मला खूप आवडलं, म्हणजे खूप आवडलं. ही आयुष्यभर लक्षात राहील आता ही गिफ्ट. असं म्हणजे सगळं तुमचं ही आता ही काय खराब होणार आहे कुठल्याच वस्तू नाही ह्याच्यात. म्हणजे जसं जसं पुढं येईल तसं तसं तुमचं सारखं म्हणजे नाव मनामध्ये राहील. आणि ह्याची ही ब म्हणजे आम्ही हाय असंच ठेवणार आहे. माही यायच्या अगोदर खोलले तर हे आम्ही हाय असंच ठेवणार आहे. आणि माही आल्याच्या नंतर माहीला दाखवणार आहे. माहीची माहीच्या चेहऱ्यावरचं ही सगळं हावभाव तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्कीच मला सुद्धा आवडलंय आणि मला सुद्धा आनंद झालाय. मला माहीत नव्हतं, मला वाटलं एवढा बॉक्स आहे आणि ह्याच्यात काय आहे काय माहीत, म्हणलं लईच वजन वाट लागायला लागलं म्हणून. तर खूप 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 तुमचं धन्यवाद.
छान वाटलं मला हे गिफ्ट बघून. तर तुम्हाला सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की कसं वाटतं हे माहीला पाठवलेलं गिफ्ट. मला तर आवडलं. आता माहीला बघू कसं वाटतंय ती. माही आल्याच्या नंतर मी व्हिडिओ घेईल पाच वाजता आता.
तर आहे ना खोललेलं दिसतंय.
हां, उषा आजीनं पाठवलंय सर माग माग.
आवडतीचं म्हणलं ते आवडतीचं काय किती आहे
हां, आवडतीचंच आहे सगळं. हां <laughs> काय माहिती आता बॉक्स बघून तुला समजतंय नाही का?
किती लय मोठं दिसतंय, काहीतरी काहीतरी असेल पॅड बीड काहीतरी.
प्याड एवढं जड असतं होय.
आ! दप्तर!
<laughs>
बघा.
बघितलंय पप्पानी.
आ, किती आणले भैया. आणि ही काय, ही पण माहित आहे. आईला किती आणली
तुला काय करावं ते कळा नाही. ती लय नाचली असते आता.
बॉटल यानच
तो ती पण आली बघायला. हो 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 हो, माही दीदीला बघ काय काय आणलंय.
ही काय ही काय
हो माही दीदीला <laughs>
ही बघ की
डबा टिफिनचा,
मेसेज पैसेचा बॉक्स नव्हतं बाप्पा अप्सरा. काय
रंगपेटी. हो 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 की भूत हो हो <laughs> बघ म्हणेन, ओके म्हणेन मला घर रिकामं झालं बाबा आता.
सगळं आहे मम्मी. ओ जड आहे.
टाकोडी टाक. माई कशी करतीय.
हो.
हो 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 ख्यांची हो ख्यांची तरमळ खित अंदर उशीवर ये.
किती सुंदर, किती सुंदर.
चल चल ठोक उडी इथं उशीवर. चल चल. हा तस
आवा.
आवडलं का?
हो,
काय आवडलं?
सगळंच आवडलं,
सगळंच आवडलं का?
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे दप्तर आवडलं.
दप्तर लय
हा, आणि वह्या
होय. कसलं गिफ्ट आहे तुझं?
खूपच छान. तर तुम्हाला खूप खूप thank you.
नीट म्हण.
काय म्हणल्या होत्या?
काय
काय म्हणल्या होत्या त्या?
त्या म्हणल्या होत्या की अं, तुझ्या आवडतीचं मी पाठवणार आहे म्हणून. त्याने खरंच माझ्या आवडतीचं पाठवलं. मी व्हिडिओ पुरती नाही बोलत, पण मला खरंच आवडलंय. खरं सांगते, मी कधी खोटं नाही बोलणार. खूपच म्हणजे खूपच आवडलं. तुम्ही पाठवलंय ना ते मला खरंच आवडलेलं आहे. मी व्हिडिओ पुरती नाही बोलत. हा काय
हो का सगुना कशी बघती, हो का सगुना. सगुना लई खोडीला झाली आता, लई म्हणजे लई खोडी झाली सगुनी. हम्म इतकी खोडील कशी झाली तू? हा बघा कशी बघती ग माई सगुना ग. बघू तोंड बघू सगुना. बघा आमची सगुना लाजती.
लाजरी लाजरी लाजरीचं झाड
<laughs> नाकाला काय करून घेतलं ग बाई?
कुठं आहे?
हे काय काळं झालंय का पहिलंच आहे ती? टिक्का आहे नाकाला, नाकाला तिळ आहे सगुणाच्या. नजर नाही लगे किशी की आहे का नाही?
तो मोबाईलला कशी करते अगं बया,
<laughs> मोबाईलला हँड देती, हात देती आता मोबाईलला पण बघ.
मला लय वया झालात बाबी.
आजात धरलं का नाही तिला अशी करती वळा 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 वळा. हो का लई डेंजर आहे. आणि उड्या तर असले मारती.
Super number one gift number.
आणि तिला आहे ना काय वाजलं की लई भीती वाटते हो का.
मी पळत आल्यावर लय भीती वाटते तिला,
तिचं एकच ध्येय आहे, वायऱ्या कुठं सोडायच्या नाहीत रिकाम्या हो का.
कापून टाकणार
हा वायरे सोडायचं नाही, वायर दिसली की चाललीच तिथंच लटकायला. तो <laughs> बॉक्सला तोडती कशी.
तिला. तीच बॉक्स झालाय.
तोक तोक तोक. अगं बास की, अगं बास ना, ऐ. बस की बस की बस बस की आता बस. बघा सगळं कशी झाली, कशी होती ही. हं ब्याव तर लय वाटतंय सगळ्या.